तर आहे ना, माझी ही मशीन नवीन आहे, तिला पूर्ण 2 वर्ष झाले, तरी पण मी तिला आहे ना म्हणजे सर्व्हिसिंग करायला वगैरे बाहेर कुठंच नेलेलं नाही आहे किंवा तिची कोणतीच वस्तू अशी बिघाड झालेली नाही आहे. तर कशा पद्धतीने आपली वस्तू आपण हँडल करायची तेच मी तुम्हाला सांगणार आहे या व्हिडिओमध्ये, किंवा घरच्या घरी सर्व्हिसिंग कशी करायची, किती दिवसातून करायची, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा म्हणजे तुम्हाला समजेल. तर तुम्ही बघू शकता, जो आपण मेहंदी वगैरे लावतो बघा डोक्याला, तोच ब्रश घ्यायचा. पुढचा जो पार्ट आहे तो पूर्ण खोलायचा आणि त्यात आतमध्ये जे आहे ना सगळं थोडे थोडे जी धूळ लागलेली असती किंवा दोरे वगैरे अडकलेले असते ते सगळे स्वच्छ ह्या ब्रशने करायचं. जो आपण ब्रश करतो त्या ब्रशने सुद्धा आतमध्ये जात नाही बघा, म्हणजे घाण स्वच्छ निघत नाही. तर जो आपण ब्रश मी दाखवलेला आहे उभा, तो व्यवस्थित आतमध्ये पण जातो, त्याने पूर्ण स्वच्छता करायची. त्यानंतर बघू शकता तुम्ही अशा प्रकारे तेल करायचं. जिथं मशीन आपली फिरते, जिथं चाक फिरते, नट बोल्ट वगैरे जिथं जिथं कुठं आहे ना तिथं पूर्णपैकी तेल करायचं. आणि त्यानंतर बघा मी हा पार्ट लावून घेते अशा पद्धतीने. तर 8 दिवसातून 15 दिवसातून आपल्याला जसं जमेल तसं सगळं खोलून व्यवस्थित असं तेल करायचं. आणि 4 दिवसातून एकदा बघा म्हणजे नाही का नॉर्मल असं वरून की आपण जिथं शिलाई टाकतो, दाब असतो तिथं पण तेल वगैरे रोजच्या रोज करून घ्यायचं अशा प्रकारे. बघा मशीनचा हाच प्रॉब्लेम आहे, जेवढे आपण स्वच्छ ठेवाल, जेवढे दोरे वगैरे, नंतर सुई तुटलेली असते बघा, नंतर वर्कचे जे ब्लाऊज असतात किंवा ड्रेस असतात ते जर आपण शिवले ना तर दाब खराब होतो, सुई तुटते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे दाबाच्या खाली जे पूर्ण आवरण असतं ना मशीनचं, त्यामध्ये बघा पूर्ण अडकून बसतं, त्यामुळे ना खालचा दाब हा काढायचा खूप महत्त्वाचा आहे. मग तो पण काढून घ्यायचा. जास्त असं काही लागत नाही, फक्त मशीनचं तेल लागतं, एक मोठा स्क्रू ड्रायव्हर लागतो आणि जो ब्रश आहे तो, आणि एक छोटीशी सुई वगैरे. तर जे आहे घरच्या घरी ना त्यातूनच आपण उपयोग करून आपली मशीन स्वच्छ करायची. तर दाब बघा, दाबाखाली पण किती घाण होते ते मी स्वच्छ पुसून घेतली. त्यानंतर तुम्हाला दाखवते बघा, म्हणजे नाही का किती अडकलेलं आहे ते. आपण जे शिलाई वगैरे करतो ना ते छोटे छोटे धागे दोरे असतात ना, तर जो ब्रश आहे ना आतमध्ये घालून व्यवस्थित असा फिरवून घ्यायचा, जेणेकरून जेवढं स्वच्छ होईल तेवढं व्यवस्थित राहतं अशा प्रकारे. तर काही घाबरायचे वगैरे काही कारण नाही, जसं आपण हळूहळू खोललं आहे तसंच हळूहळू व्यवस्थित असं लावून द्यायचं. कारण काय होतं कधी कधी जसं खोललं आहे ना तसं लावता येत किंवा जोडता येत नाही, त्यामुळे एक एक पार्ट हळूहळू खोलायचा आणि त्यानंतर हे करायचं. तर मशीन जर घ्यायची म्हटलं ना तर फुल शटलची ह्या प्रकारची घ्यायची मशीन. जर आपण गावाकडे असू तर आपल्याला लाईटचा प्रॉब्लेम असतो, त्यामुळं तुम्ही बघू शकता बघा तिथं दाबाच्या बाजूला जिथं डबी लावतो आपण तिथं कशा प्रकारे दोरा गुंतलेला होता तो पण व्यवस्थित असा काढून घेतला आणि नंतर सगळीकडे मी तेल करून घेतलं.
तर ही मशीन जी आहे ना BSLची, तुम्ही बघू शकता 96 T20. तर ही मशीन खूप छान चालते. अगदी म्हणजे दिवसातून 4-5 ब्लाऊज म्हटलं ना कंटिन्यू बसलं तर होऊन जातात. तर अशा प्रकारे बघा तो दाब पण मी स्वच्छ झालेला आहे, केलेला आहे. त्यानंतर मी ते जोडून घेते व्यवस्थित असं. तर ही 2-3 ज्या गोष्टी आहेत ना त्या जर आपण स्वच्छ ठेवल्या आणि व्यवस्थित असं तेल वगैरे करून घेतलं तर मशीन आपली लवकर खराब न होण्याचे चान्सेस असतात बघा. त्यामुळं तर मला तर अजून अशी वेळ आली नाही, फक्त मी सुई वगैरे बदलती आणि एकदा फक्त दाब बदललेला, कारण जे वर्कचे जे मणी खडे असतात ना ते सुईवर खाली दाबून जिथं होल आहे ना दाबाला ते खराब झाल्यामुळं सारखे दोरा तुटत होता, त्यामुळे तेवढंच फक्त बदललं. तुम्ही बघू शकता केवढी घाण अडकलेली आहे ते. मशीन घरच्या घरी अशा पद्धतीने बघा स्वच्छ करायची. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच मला सांगा आणि नवीन असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.